नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सरसे स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तर आपला दिवाळीत हा 9 HPचा पावर विडर घरी काम करण्यासाठी घेतला होता. हा नवीन लॉन्च झालेला आहे. तर आपल्या जुन्यामध्ये आणि नव्यामध्ये ऍडिशनल काय फीचर झालेत ते लगेच आपण या व्हिडिओमध्ये माहित करून घेऊयात. तर ह्याला जे मल्टी क्लच आहे, पहिल्याला मल्टी क्लच येत नव्हतं आणि सेल्फ स्टार्ट मागचं पण मशीन होतं ह्याच्या मागचं मॉडेल. फक्त हा विशेष म्हणजे सिंगल ब्रेक मध्ये आलेला आहे. हे पाहू शकता, हे दोन आपले सिंगल ब्रेक आहेत. आता हे सिंगल ब्रेक मुळे जे आपले वखरणे असते,
हायड्रोलिक वखर पण उपलब्ध आहे, पाहिजे त्या साईजमध्ये. दोन पास आहे, आता पाहू शकता असा हायड्रोलिक वखर आहे. वखरसाठी संपर्क करा.
हायड्रोलिक वखरला त्याला बेजार करत नाही वळवायला. आणि दुसरं म्हणजे हा बॅक रोटर आलेला आहे, हा पाहू शकता. हा बॅक रोटर मुळे आपण जी छोटी पाळी असेल किंवा छोटं तण काढायचं असेल, पाळीचं काम आणि माती लावायचं काम चांगल्या प्रकारे करू शकतो. आणि ह्याला ज्या ब्लेडा दिलेल्या आहेत, ह्याची साईज मोठी दिलेली पहिल्यापेक्षा किंवा बाकीच्या कंपनीच्या रोटावेटरपेक्षा. ह्याच्यामुळे हा सगळ्यात पॉवरफुल रोटावेटर आहे आणि सगळ्यात जास्त माती लावतो. विशेष म्हणजे हा रिव्हर्स पण फिरतो रोटावेटर, फॉरवर्ड पण फिरतो. आणि जे जुनं मशीन होतं त्याच्यामध्ये हाय लो गिअर एक येत नव्हता, ह्याच्यामध्ये हाय लो गिअर हा एक येतो. आणि जी गिअर सिस्टीम आहे त्याला खालून दांडा होता, ह्याला दांडा वगैरे नाही, ह्याला डायरेक्ट वरच्या वर गिअर टाकायचे दिलेले आहेत. तर तुम्हाला हा मशीन घेण्यासाठी सुदर्शन एजन्सी संपर्क करा. अधिक माहितीसाठी कॉल करा. मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्या चॅनल लाईक अँड सबस्क्राईब करा.